पवार गटाचे नेते सरकारसोबत येण्यासाठी इच्छुक, शंभूराज देसाईच्या वक्तव्याने सर्वत्र खळबळ. राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात महाभूकंप होण्याची शक्यता वर्तवली आहे. शंभूराज देसाई यांनी केलेल्या मोठ्या गौप्यस्फोटाच्या त्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात सर्वांच्या भुवया उंचावल्याने पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात महाभूकंप होण्याची शक्यता राज्याचे राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी वर्तवली आहे. शंभूराज देसाई यांनी केलेल्या त्या वक्तव्याने राजकीय वर्तुळाच्या सर्वांच्या भुवया उंचावल्याचे पाहायला मिळत आहेत. शंभूराज देसाई यांनी मोठा गौप्यस्फोट करत असं म्हटलंय की शरद पवार गटातील काही नेते हे महायुतीच्या सरकारमध्ये येण्यास इच्छुक आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत शरद पवार गटातील अनेक नेत्यांची चर्चा सुरू आहे आणि असं पण दिवाळी जवळ आली आहे, नवरात्र दसऱ्याला आपण जोरदार धमाका करू करावी आणि नेहमी करतोच. तर गेल्या काही दिवसापूर्वी अजित पवार गट यांच्या नेतृत्वात नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली, तसंच काहीसं घडू शकतं असं म्हणत शंभूराज देसाई यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. शंभूराज देसाई यांच्या या विधानामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. मा त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी राजकीय खेळी होण्याची शक्यता आहे, तसेच मोठा भूकंप होण्याचा शक्यता आहे.
हे महायुतीच्या सरकारमध्ये यायला इच्छुक आहेत. तर असे बरेच लोक आहेत ज्यांच्या अंतर्गत चर्चा आमच्या जे दोन दोन तीन आमचे महत्त्वाचे नेते आहेत, शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब, मान्य दादा आहेत, या सगळ्यांच्या बरोबर त्यांच्या चर्चा सुरू आहेत. आले दिवाळी जवळच, त्यामुळं धमाका आता सुरू झाला आहे. दसऱ्यामध्ये सुद्धा नवरात्रात आपण जोरदार धमाका करतो, उत्साह उत्साह साजरा करतो. त्यामुळं कदाचित जसं आपण पाहिलं की अचानकच माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली, तसंच कदाचित होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
ज्या तेरा खासदारांनी बेईमानी केलेली आहे, गद्दारी केलेली आहे, त्यांच्यापैकी जास्तीत जास्त तीन लोकांना पुन्हा एकदा निवडणूक लढवायला संधी मिळेल अशी आमची माहिती आहे. बाकीच्या दहा जणांचं विसर्जन शंभर टक्के होणार. त्यांच्यापैकी बऱ्याच जणांचे निरोप प्रत्यक्ष अप्रत्यक्ष येत आहेत, पण ते आता कोणाकोणाचे ते आम्ही आता सांगणार नाही. परंतु मिंदे गटामध्ये मात्र भूकंप हा जबरदस्त होणार. लोकसभेच्या निवडणुका एप्रिलला आहेत, साधारण फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता जाहीर होईल, त्याच्या अगोदरच हा भूकंप होईल.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.